शेतकरी मित्रांनो नमस्कार. 2025 साल म्हटलं की पूर्ण पावसाच साल आणि ह्या वर्षात 2025 साली द्राक्ष बागायतदारांना खऱ्या अर्थानं खूप मोठा त्रास सहन करावा लागला. आणि अशातच आज आम्ही प्लॉट पाहायला आलो पळशीमध्ये पंढरपूरजवळ. तो प्लॉट भर पावसातला, म्हणजे 14 मेला पावसानं सुरुवात केली. साहेब, आपली एप्रिल कटिंग किती तारखेचा आहे?
15 एप्रिल.
15 एप्रिलचा आहे एप्रिल कटिंग. आणि भर पावसातला हा जो असणारा प्लॉट आणि त्यांनी ही केरनचं तंत्रज्ञान ह्यांच्या बागेला वापरले वापरले म्हणजे 2000 म्हणजे 20 सालापासून ना, हां, म्हणजे जवळजवळ 5 ते 6 वर्ष झालं हे तंत्रज्ञान ह्यांच्या डाळिंब, केळी, द्राक्षे, ऊस सगळ्या पिकाला वापरतात. आणि त्यांनी ही काडी तयार करण्यासाठी हे केरन तंत्रज्ञान जे बॉप, बॉस, स्टिकॉन, रॅपिडॉन जे काय आमची टेक्नॉलॉजी आहे ती यांनी या बागेला वापरली. आणि चमत्कार असं झाला आहे की आज आम्ही प्लॉट पाहायला आलोय. तर मित्रांनो पाहू शकता, जरा घड दाखवा की ही इतका माल ह्या बागेत पडलाय. ठीक आहे, प्रचंड म्हणजे 70-80 घड, 70-80 घड, 90 घड असे झाडावरती दिसत आहेत. इतका प्रचंड माल ह्या बागेत आहे. म्हणजे ह्यांना माल कमी करायला लागला, इतका माल बागेत आहे. संपूर्ण ह्या वर्षी जवळजवळ 2025 साली द्राक्ष बागायतांची बागा 50 ते 60%, 70% बागा फेल गेलेत. ठीक आहे, टेम्परेचर न मिळाल्यामुळं. पण या वर्षी मात्र ह्यांची बाग इतकी उत्तुंग मालानं अशी आलेली आहे की अतिशय म्हणजे आम्हालाही खूप समाधान वाटलं. तर राजमान साहेब, तुम्ही जे तंत्रज्ञान तुमच्या बागेला वापरताय, बरोबर, तर ते एप्रिल कटिंग पासून तुम्ही जे वापरल्यामुळे तुम्हाला आता हा फायदा झालेला दिसतोय. एकूण हे तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधान आहे का?
हा, समाधान.
समाधान आहे ना? अच्छा, जे आपले द्राक्ष बागायतदार आहेत ज्यांना एप्रिल कटिंगसाठी ही टेक्नॉलॉजी वापरायला काही अडचणी असतील किंवा त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल तर त्यांना काय सांगू इच्छिता का तुम्ही?
वापरायला पाहिजे, चांगले.
त्यांनी ही टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे. ओके, तर जे कोण आमचे मार्गदर्शक असतील, केरन तंत्रज्ञान जे माहितीपूर्ण जे मार्गदर्शक असतील त्यांना तुम्ही भेटा आणि त्यांच्याकडून ही माहिती समजून घ्या आणि तुमच्या बागेला तुम्ही तुमच्या शेतात वापरू शकता. धन्यवाद.